आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना अंड्याचं म्हणजे कालवण किंवा आमटी म्हणा ते आपण करत आहोत. तर मी 2 अंडी शिजायला टाकलेली आहेत आणि जेवढी माणसं असेल तेवढी तुम्ही कितीही टाकू शकता, पण मला फक्त 2च हवे तर म्हणून मी 2च टाकलेले आहेत. आणि चण्याची डाळ आहे, ही धुवून यामध्ये शिजायला टाकलेले आहे. आणि आता हे अंडं आणि हे शिजवून घेतलेलं आहे, दिसते तुम्हाला अंडं पण शिजले आणि डाळ पण शिजलेली आहे. आता ह्याला आपण आहे ना फोडणी देणार आहोत. <clears throat> आता फोडणीसाठी आपण काय काय घेतलं आहे बघा, लसूण घेतले, जिरं घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे, थोडं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि हा खोबरा, कोथिंबीर आणि ह्याचा खसखस ह्याचा तो मसाला आहे. ओके. आणि आपला घाटी स्पेशल मसाला आहे हा शंकेश्वरी मिरचीचा मसाला आहे, जो लालपणा येतो ना आपल्या कालवणा ग्रेव्हीला, त्यासाठी. हे एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला आणि मस्त आपली झणझणीत मस्त अंडा करी होणार आहे. चला आता आपण पहिला फर्स्ट काय करायचं आहे, जिरं आणि लसूणला मॅश आणि चेचायचं आहे आता. ओके, तर चेचून घेऊया. आता आपण हे लसूण आणि जिरं आहे ना हे म्हणजे चेचून घेतलेलं आहे. आता ते आपण काय करणार आहोत, ह्याच्यामध्ये पॅनमध्ये भांड्यामध्ये टाकणार आहोत, टोपामध्ये, आणि फोडणी द्यायला सुरुवात करूया. हे बघा, आपण पॅनमध्ये हे टाकलेलं आहे, लसूण आणि जिरं टाकलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. फोडणीला तेल टाकले. हे बघा, आपलं जिरं आणि लसूण भाजून निघत आहे, त्यामध्ये आपण आपला कढीपत्ता टाकूया. आपण अंडा करी करत आहोत. त्यामध्ये आपला हा जो गरम मसाला आहे आपण काढून ठेवलेला होता, येते ना, हां, तो आता आपण ह्यात वापरूया. तेलामध्ये टाकल्यामुळे काय होतं, एकदम तवंग येतो कालवणावर. आणि त्याच्यामध्येच आपण काय करणार आहोत, ते खोबरं किसलेलं ते टाकणार आहोत.
मस्त झणझणीत वास सुटला पाहिजे. कढी आहे आपण हे करतोय ना. आणि यात थोडासा मसाला वाटप टाकायचा. मस्त आपली झणझणीत आमटी होणार आहे. आता ह्यामध्ये हे जे आहे पाणी, हे पहिला अंडा बाजूला कर. अंड्याची आपण साल काढून घेतलेली आहे ऑलरेडी, मला बाजूला ठेवूया. आणि म्हणजे थोडंसं पाणी टाकायचं. ओके. आणि हे डाळ ही अशी मॅच करायची हाताने, किंवा तुमच्याकडे काय वरवंटा वगैरे काय असेल तर त्याने मॅच करायची. पूर्ण डाळ ही फोडायची. ओके. ही डाळ शिजवली होती ती तिला मी पूर्ण मॅच केलं, म्हणजे बारीक केलेली आहे. हाताने करा किंवा वरवंट्याने करा. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. मस्तपैकी आमटी बनते याची. त्याच्यामध्ये हे जे अंडे आहेत आपण ह्याला ठेवलेले आहेत, ह्याला जरा चिरा काढूया आपण चाकूने आणि ह्याच्या आतमध्ये टाकायचं अंड्याच्या ह्याच्यामध्ये. असे चिरा पाडून द्यायच्या याला आणि मग काय करायचं, ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं. म्हणजे ह्याच्या आतमध्ये पण चीर केल्यामुळे त्याच्या आतमध्ये पण मसाला जातो. आणि मस्तपैकी आपलं झणझणीत अंड्याचं कालवण, रस्सा, कालवण म्हणा रस्सा म्हणा, मस्तपैकी तयार होतो हॉटेल टाईपसारखा. त्याला एक उकळी होते. हे बघा किती मस्त <clears throat> आपलं अंड्याचं कालवण झालेलं आहे. ह्याला रस्सा पण म्हणू शकता. आणि हे आमटी आपण अशी पिऊ पण शकतो, इतकी सुंदर झालेली आहे. त्यामध्ये आपण खोबरं किसलेलं टाकलेलं आहे, त्यामुळे खूप सुंदर लागते ते. मस्त झाले. एक कड आला की आपण याला गॅसला घालवणार आहोत. अतिशय सुंदर झालेले आहे.
हॉटेल टाईप आणि घरगुती मस्त. चला गॅस घालवा. आपली झालेली आमटी, अंडा करी झालेले. मी तुम्हाला वाटीमध्ये घेऊन दाखवते किती छान दिसते. हे बघा किती सुंदर झाले आपली अंडा करी. तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने करून खा आणि माझं सतत चॅनल बघत राहा. बघा इथे टोपामध्ये पण आहे, तुम्हाला दिसते मस्तपैकी मस्त झालेली आहे आणि ते पण छान झालेले आहे.